पहिली गोष्ट तर मी मूर्खांना उत्तर देत नाही, त्यामुळे हे कुठले उत्तर नाही. मला नवभारत जे Nagpurहून प्रकाशित होणारं वृत्तपत्र आहे त्यांनी त्यावेळेचा अंक पाठवला आणि त्यांनी मला सांगितलं की बघा, आमच्या संग्रही हा फोटो आहे, ज्यावेळेस तुम्ही कार सेवेला गेले होते त्यावेळेस आमच्या फोटोग्राफरनी काढला होता आणि तो त्यांनी पाठवला, म्हणून त्यांचे आभार मानत मी ट्विट केलेला आहे. कारण त्यावेळची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीची पुन्हा आठवण मला झाली आणि त्या आनंदामध्ये तो ट्विट मी केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही ट्विट आहे हे कोणाला उत्तर वगैरे नाही आहे आणि उत्तर देण्याच्या भानगडीत याकरता पडायचं नसतं की हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व देखील नाकारलेलं आहे, ज्या लोकांनी राम खरंच त्या ठिकाणी जन्माला आले होते का अशा प्रकारचा प्रश्न विचारला, जे रामालाच मानायला तयार नाहीत त्यांना मी कशाला उत्तरं देऊ. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, मूर्खांना उत्तर देत नाही, मी माझ्या आनंदाकरता हा फोटो ट्विट केलाय.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.